वाचाल तर वाचाल असं आपण नेहमी ऐकत असतो. वाचनाची आवड कशी निर्माण करता येईल, नेमकं वाचनाचं आपल्या मेंदूवर काय परिणाम होतात, आपल्या जीवनावर काय परिणाम होतात, वाचनाचे काय फायदे आहेत, वाचन कोणत्या प्रकारचं असायला पाहिजे, या संदर्भात विद्यार्थ्यांशी रिलेटेड आपण ह्या टॉपिकमध्ये काही बघणार आहोत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. घे करी तलवार गीता ज्ञान भक्ती अंतरी, या युगाची ही लढाई शस्त्रसंधी ना करी. मित्रांनो, हे तंत्रज्ञानाचं युग आहे आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये, टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये शक्तीपेक्षा बुद्धी जास्त कामाला येणार आहे. शक्तीची आवश्यकता आहेच, मसल पॉवर पाहिजेलच, त्याच्यावर आपण बोलणारच आहोत, कारण का शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पण ह्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये सगळ्यात जास्त ताकदीपेक्षा युक्तीला, ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरते. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण इकडे विचार करतोय. तुकाराम महाराज म्हणतायत, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्द हे रत्न आहेत आमच्या घरी, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्द आमुच्या जीवाचे जीवन. याच्यामध्ये वाचन जर मी करत असेल तरच माझ्यामध्ये शब्दसंग्रह वाढणार आहे, शब्दांचे रत्न आमच्याकडे येणार आहे. तर त्या वाचनाच्या संदर्भात आज आपण इकडे विचार करतोय. त्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आपल्याला वाचनाची अत्यंत आवश्यकता आहे. मीडियाचा अत्यंत प्रमाणात आपण सर्वच वापर करतोय. मी सुद्धा आज तुमच्या बरोबर या मीडियाच्याच माध्यमातून तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून, ह्या तंत्रज्ञानाचा वापर करून वाचनाची आवड कशी निर्माण करता येईल हेही आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी बोललो होतो की एडगर डेलनी जो काही आकलन पद्धतीचा विषय मांडला होता, त्याच्यामध्ये रीडिंग करण्यामुळं, रीडिंग जेव्हा मी करतो तेव्हा फक्त टेन पर्सेंट मला आकलन होत असतं. त्यामुळं मेजॉरिटी लोक असं करतायत की मी वाचायला पुस्तक घेतलं की मला झोप येते, त्यामुळं लोक वाचनाचं टाळतात. तर त्यामुळं इथं आपल्याला काय करायचं आहे की वाचन करत असताना वाचनाचे, आता खास करून मी सुरुवातीला म्हटलं होतं की विद्यार्थ्यांच्या संदर्भात आज आपण इथे वाचनाच्या व्हॅल्यूबद्दल बोलतोय.
त्यांचं जे टेक्स्टबुक रिडिंग व्हायला पाहिजे, पुस्तक पाठ्यपुस्तकांचं जे वाचन व्हायला पाहिजे, इंग्लिश असेल, मराठी असेल, हिंदी असेल, बहुतांशी इंग्रजी शब्दांचं प्रोनाऊन्सिएशन मुलांना करता येत नाही. जेव्हा मुलांना वाचन वाचन करायचं आहे, जेव्हा तो स्टडी करायला बसतो, तो रीडिंग करायला बसतो, तर तेव्हा त्याला त्याच्यामध्ये एखादा शब्द जर तो अडखळला, त्याचा प्रोनाऊन्सिएशन त्याला जर करता आला नाही, त्याला समजला नाही, तर त्याचा ब्रेन तिथून गिवअप करतो आणि तो दुसऱ्या विषयाकडे जायला लागतो. तर त्या पद्धतीनं या वाचनाचं फायदे काय होणार आहेत हे जर मला समजलं तर मी या सगळ्या गोष्टी करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की वाचन करण्यामुळं आपल्या मेंदूची प्रग प्रगल्भता वाढते. वाचन करण्यामुळं मेंदू तल्लख बनायला लागतो, शब्दांचा संग्रह वाढायला लागतो. मुलांना अभ्यासामध्ये ज्या अडचणी येत असतात, मुलांना ज्या अभ्यासामध्ये अडचणी येत असतात, पेपर लिहित असताना आठवत असते पण शब्द आठवत नाही, उत्तर माहिती आहे सगळं पण शब्द सुचत नाही आणि त्यात मुलांचा वेळ जातो. आपण बघतोय की ह्या स्पर्धेच्या युगामध्ये इतकं संघर्ष आहे, एवढं कॉम्पिटिशन आहे, तर त्यामुळं आपल्या मुलांना टॅलेंटेड पण बनवायचं आहे, सोबत त्यांना स्पीडी पण बनवायचं आहे आणि हे टेक्नॉलॉजीच्या वापरमधून करू शकतो. आजचा विषय आपला काय आहे की वाचना वाचनाचे फायदे काय आहेत, वाचन केल्यामुळं आपल्या लाईफमध्ये डेव्हलपमेंट कशी होणार आहे मुलांच्या, त्याचबरोबर नेमकं वाचन जे करायचं आहे ते कोणत्या पद्धतीचं करायचं आहे. मी हेही सांगितलं होतं, पहिली ते चौथीच्या दरम्यान मुलांना वाचन करायला हे यायलाच पाहिजे. मग त्या तो ज्या मीडियममध्ये आहे त्या मीडियममध्ये त्याला व्यवस्थित वाचन हे करता यायला पाहिजे. पहिली ते चौथीपर्यंत जर त्याचं ते पक्क झालं, रीडिंग व्यवस्थित झालं, तर मात्र त्याच्या ग्रोथचे चान्सेस वाढतील. तर त्या पद्धतीनं थोडंसं आपण विचार करतोय. मग आता शाळेतले पाठ्यपुस्तकं तर त्या मुलांनी वाचायचं आहे, पालक म्हणून आपण काय करू शकतो हा विषय इथे महत्वाचा आहे. तर त्या मुलांचं पाठ्यपुस्तक जेव्हा तुम्ही बघता, त्या पुस्तकामध्ये काही चरित्रांचं थोडक्यामध्ये दिलेलं असतं, त्याचा एखादा धडा असतो, एक चॅप्टर असतो, तर ते जे काही नेते असतील, ते जे काही चरित्र असतील, तर त्याच चरित्रांच्या संबंधित मुलांना आपल्याला अदर बुक्स आणून द्यायचे आहेत त्याच विषयाची किंवा त्या टॉपिकचे. त्यामुळे त्या मुलाला पाठ्यपुस्तक सोडून थोडंसं अवांतर त्या विषयाचं स्टडी करण्याची हॅबिट लागेल. हा अतिशय महत्वाचा विषय आहे. अदरवाईज वाचाल तर वाचाल, पण काय वाचाल तर वाचाल हेही कळलं पाहिजे.
तर त्यामुळं हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. जेव्हा आम्ही एखादी सवय लावतो आमच्या मेंदूला किंवा आमच्या जीवनामध्ये, तर त्याचे परिणाम आणि दुष्परिणाम काय होऊ शकतात याचीही आपल्याला कल्पना असली पाहिजे. तर त्यामुळं वाचन हे करायलाच पाहिजे. पण पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत जेव्हा आपण बघतो तर त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये जे विषय आहेत त्याच रिलेटेडचं मटेरियल पालकांनी जर अदर बुक्स आणून दिलं तर मात्र ते चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. मुलांची स्मरणशक्ती यामुळं वाढते, मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो, वक्तृत्व चांगलं बनायला लागतं. त्याचबरोबर आपल्याला अजून काही टॉपिकवर आपण ह्याच्यामध्ये बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडच्या पद्धतीने ह्याचा वापर का करायचा आहे? ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड तुम्ही म्हणताय की इथं प्रत्येक वेळेला तोच विषय तुम्ही का सांगताय? मुलांना डेव्हलप करणे हे आपलं मुख्य उद्देश आहे. कोणत्याही पद्धतीनं मुलांचा अभ्यासामधला इंटरेस्ट वाढला पाहिजे. आपली मराठी मुलं कुठं कमी पडतायत तर इंग्रजी वाचनामध्ये कमी पडतायत. तर आता जर समजा ऑडिओ व्हिज्युअल पद्धतीनं जर मुलांना सगळ्या पाठ्यपुस्तकांचं जर आपण व्हिडिओ दिले, ऑडिओ व्हिज्युअल जर दिलं, हे पूर्णपणे ऑफलाईन मध्ये आहे, ते जर आपण त्यांना दिलं, त्यांनी जर ती दोन तीन वेळा नजरेखालनं घालवलं, डोळ्यांनी बघितलं, कानाने ऐकलं, त्या त्या येणाऱ्या अवघड शब्दांचं प्रोनाऊन्सिएशन पण त्यानं त्यातनं केलं, आणि आता जर तो पुस्तक रिडिंग करायला बसला तर नक्की त्याचं रिडिंग मध्ये इंटरेस्ट वाढेल. आपल्याला हेच करायचं आहे. कोणत्याही प्रकाराने आपल्या मुलामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला पाहिजे. जो आपण प्रयत्न करतोय तो सकारात्मक असायला पाहिजे. त्याच्यामध्ये एन एल पी टेक्निक नेमकं आपण काय वापरू शकतो आपल्या मुलांच्या संदर्भात, त्या बाबतीत तुम्ही आम्हाला जर संपर्क केला तर आम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला डिटेल सांगू शकतो. मुलांना प्रेशर देऊन काय होणार नाही, मुलांना आग्रह करून काय होणार नाही, लादून काय होणार नाही. त्यांनी ते स्वीकारलं पाहिजे. त्यांनी स्वतःहून सेल्फ मोटिवेशननी मुलांनी स्टडी केला पाहिजे. आणि ते जे selfmotivationstudy आहे, सेल्फ मोटिवेशनचं जे रिडिंग आहे, इंग्रजीच्या बाबतीत एक स्पेशल मी तुम्हाला एक टीप देतो. ही आपल्या मुलांच्या बरोबर जर आपण करून घेतली, मुलांना सुद्धा त्याच्यामध्ये आनंद येईल, त्यांना कॉन्फिडन्स वाटेल, त्यांना इंटरेस्ट निर्माण होईल. तो जो चॅप्टर वाचणार आहे, जो लेसन आपला विद्यार्थी वाचणार आहे, त्या धड्यामधले त्या प्रत्येक वाक्या वाक्यामधले जे शब्द आहेत जे शब्द त्याच्यासाठी नवीन आहेत, समजा tomorrow, between, in front of, असे जे काही वेगवेगळे एक्झाम्पल सांगतोय मी, तर या पद्धतीचे जे काही नवीन शब्द आहेत तर हे शब्द त्या मुलांना आपल्या एका नोटबुकमध्ये लिहून काढायचे आहेत, त्याचं प्रोनाऊन्सिएशन पुढे लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याचा अर्थ लिहायचा आहे. असं त्या धड्यातलं किंवा त्या पेजवरचं एक आणि एक शब्द त्या मुलांना पहिल्यांदा लिहून काढायचा. ऑडिओ व्हिज्युअल पद्धतीनं त्या मुलांना बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे, ते पूर्णपणे ऑफलाईनमध्ये आहे, हे सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतरनं त्यानं त्या पुस्तकामधले, त्या धड्यामधले त्या शब्द, जे शब्द आहेत, डिक्शनरी अवेलेबल आहे, बरेचसे आपल्याकडे पर्याय अवेलेबल आहेत, तर त्या पद्धतीनं जर ते घेतलं, ते समोर ठेवलं आणि त्या मुलानं जर वाचायला सुरुवात केली तर नक्की त्याला त्याचा अर्थ कळणार आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. ह्या तंत्रज्ञानाचा वापर या पद्धतीनं आपल्याला करता येऊ शकतो. आणि महत्वाचं काय आहे की वाचनाचे नेमके कोणते फायदे होणार आहेत? त्या मुलाचं नॉलेज वाढणार आहे, शब्दसंग्रह वाढणार आहे, वक्तृत्व वाढणार आहे, वक्तृत्व कौशल्य खूप चांगल्या पद्धतीने त्या मुलाचं डेव्हलप होणार आहे. आत्मविश्वास वाढल्यामुळं मानसिक आरोग्य पण ह्या मुलांचं चांगलं होणार आहे. कल्पनाशक्ती, क्रिएटिव्हिटी जी आहे मुलांची, ही रीडिंग मधून होऊ शकते. कम्युनिकेशन स्किल, ज्याला आपण संवाद म्हणतो, संवाद कौशल्य, ते मुलांचं वाढणार आहे. एखाद्या टॉपिकमध्ये जर इंटरेस्ट निर्माण झाला, कॉन्सन्ट्रेशनसाठी पण हा अतिशय महत्वाचा पार्ट याच्यामध्ये आहे. त्याच्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होणार आहे, स्ट्रेस कमी होणार आहे. असे अनेक प्रकारचे बेनिफिट्स या वाचनामुळे होत असतात. तर त्यामुळं आत्ता पहिली ते दहावीपर्यंत मुलांना त्यांच्या अभ्यासाच्या रिलेटेड मॅक्झिमम रिडिंग व्हायला पाहिजे. त्यांना जे टॉपिक आहे त्याच रिलेटेड काही पुस्तकं देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इंग्लिशमधली छोटी छोटी जी पुस्तकं असतात, Akbar Birbal in English, Ramayan in English, Hanuman in English, या पद्धतीनं जर आपण ते मुलांना दिलं तर एक पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जी मुलांना मिळू शकते. जसं विचार माणूस करतो तसा तो बनायला लागतो. याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ दोनच दिवसामध्ये तुमच्या पुढे येतोय, त्याच्यामध्ये मी पाच दहा मिनिटं फक्त त्याच टॉपिकवर बोललेलो आहे, तर त्याचा तुम्ही नक्की फायदा घेऊ शकता. या तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन मुलांच्या वाचनामधला इंटरेस्ट निर्माण होतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय, मुलांच्या शाळेचा जो अभ्यासक्रम आहे आजपर्यंत कोणत्याही शाळेमध्ये पालकांना वर्गात मुलांच्या बरोबर बसण्याची परवानगी नाही. पण ह्या ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडमुळे काय होईल, मुलं आपली काय वाचन करत आहे, कशा पद्धतीनं ते सेल्फ स्टडी करत आहेत, याचा सगळाचा सगळा इन्फॉर्मेशन आपल्या पालकांना मिळणार आहे. त्याची माहिती केवळ ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडमधूनच कळेल. त्यामुळं नेमकं मुलांना कुठे अडचण येते हे आपल्याला समजेल, आपल्याला कोणत्या पद्धतीनं मुलांना सपोर्ट करता येईल, ते कसे सक्षम बनतील, या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये विचार करणार आहोत. तर हे जे वाचनाबद्दलचे आज आपण बघितलं, वाचाल तर वाचाल, पण नेमकं काय वाचाल तर वाचाल हेही समजलं पाहिजे. कोणत्याही या Prakash Counsellor चॅनलमध्ये आपण काय करतोय, फक्त सकारात्मक, ज्याच्यामधून काही पॉझिटिव्ह आपल्याला मिळेल अशा पद्धतीचेच विचार इथे आपण करण्याचा प्रयत्न करतोय. बाकी समाजामध्ये काय चाललंय ते काय फार वेगळं बोलायची आवश्यकता नाही. मुलांना या सगळ्या भौतिक विषयामधून कॉन्सन्ट्रेशन त्यांचं आपल्या अभ्यासावर कसं होईल, ते त्यांच्या ध्येयावर कसं फोकस करू शकतील, याच्याकडे आपलं पालकांचं लक्ष असणं गरजेचं आहे. Read between inter in two lines, दोन वाक्यांच्या मधलं वाचता आलं पाहिजे. लेखकाचं मन त्या व्यक्तीला वाचायला आलं पाहिजे. ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. वाचनाची एक सगळ्यात महत्वाची पद्धत, शेवटची टीप तुम्हाला मी जाता जाता सांगतो. आपल्या मुलांना एक सुंदर अशी पेन्सिल, सिस्पेन्सिल पूर्ण मोठी टोकदार करून त्या मुलांना तुम्ही वाचनासाठी द्या. आणि जेव्हा तो विद्यार्थी वाचन करत असतो तेव्हा त्या प्रत्येक ओळी ओळीवरून, प्रत्येक शब्दा शब्दावरून ती पेन्सिल त्याला अशी अबदार फिरवायला लावायची आणि जसं जसं तो फिरवत असेल त्याच पद्धतीनं तो शब्द त्यानं उच्चार करायचा आहे. म्हणजे डोळ्यांनी, कानाने, मनाने हंड्रेड पर्सेंट त्या पेन्सिलच्या टोकाप्रमाणे त्याचा मेंदू चालायला लागेल, त्याची नजर चालायला लागेल, त्याचं लक्ष कॉन्सन्ट्रेट व्हायला लागेल, तो इकडे तिकडे जाणार नाही मनाने, त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल, नक्की त्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल. तर ही पेन्सिलची जी ट्रिक आहे किंवा ही जी काही पद्धत आहे, तुमच्यापैकी किती जण लोक वापरत असतील, आपले विद्यार्थी वापरत असतील, तर त्याचं मला तुम्ही कॉमेंट्सद्वारे कळवा. आजचा हा वाचनाचा विषय तुम्हाला कसा वाटला तोही तुम्ही मला सांगा. पुढच्या आपण एका विषयामध्ये येणार आहोत की आपण ज्या पद्धतीचा विचार करतो त्याच पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये काय गोष्टी घडतात, कसा परिणाम आपल्या जीवनामध्ये होतो, या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. तोपर्यंत धन्यवाद.